नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते मी सांगणार आहे. चला तर आपण आता तयारीला लागू. यासाठी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि ती कुकरमध्ये टाकली आहे आणि ती एकदा ते 1 ते 2 किंवा 2 ते 3 वेळेस ही डाळ स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यामुळे काय होतं तर काही वेळेस डाळीच्या आतमध्ये आहे ना ते असे सोंडी राहिलेले असतात आणि पाणी एकदा दोनदा वापरल्यामुळे त्या पाण्यामध्ये निघून जातात. अजून एकदा मी स्वच्छ पाण्याने धुणार आहे. आणि नंतर गॅस चालू करून आपल्याला एक उकळी येईपर्यंत डाळ कुकरला ठेवायची आहे आणि एक उकळी आली की आपल्याला कुकरला झाकण लावायचं आहे आणि एक 6 ते 7 शिट्ट्या आपल्याला पुरणपोळीसाठी करायच्या आहेत. ज्यावेळेस वरण भात ही या कुकरला लावलं जातं ना त्यावेळेस 2 शिट्ट्या ठीक आहे, परंतु पुरणपोळीसाठी 7 शिट्ट्या लागतात. पुरणपोळीची हरभऱ्याची डाळ शिजलेली आहे. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये पाणी टाकत आहे आणि हे पाणी गरम करून घेत आहे. हे पाणी आपल्याला शिजलेल्या हरभऱ्याच्या डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे. कशासाठी तर ते पाणी त्या डाळीमध्ये टाकल्यानंतर डाळीतला सार हा पाण्यात उतरतो आणि त्या साराचा आपल्याला नंतर येळवणीचा रस्सा किंवा कटाची आमटी बनवायची असते. नंतर आपण तो कुकरला टाकणार आहोत आणि कुकरला अजून एक 5 मिनटं गॅस चालू ठेवणार आहोत. म्हणजे ह्या सारण त्या आमटीचा सार आहे तो ह्या डाळीनं त्या पाण्यात उतरला जातो. थोडी एक वाटी डाळ मी साईडला करणार आहे, कारण त्याची मला कटाची आमटी बनवायची आहे. तो पण मी लॉंग व्हिडिओ बनवणार आहे, तो पण व्हिडिओ मी टाकेन. आता काय करायचं आहे, एका पातेलं खाली ठेवून नंतर डाळ आहे ती आपल्याला शिजवलेली डाळ आहे ती पुरणपोळीच्या चाळणीच्या वर ठेवून खालची जी पाणी आहे ते आपल्याला कटाची आमटी करायला ठेवलं आहे. त्यानंतर आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती ना, त्यापेक्षा थोडा कमी गूळ आपल्याला पुरणपोळीसाठी घ्यायचा आहे. गूळ काढायला जाचत असेल तर तुम्ही ठोंब्याने पण हे गूळ काढू शकता, त्याच्यामुळे गूळ हा पटकन निघला जातो.
आता मी तुम्हाला प्रमाण दाखवते. ज्या वाटीने मी हरभऱ्याची डाळ घेतली होती ना, त्यापेक्षा थोडा कमी असा गुळाचा वापर मी केलेला आहे. पूर्णपणे एक वाटीला एक वाटी गूळ कधी घ्यायचं नाही, कारण त्यामुळे काय होतं तर पोळ्या फाटतात. नंतर मी वेलदोडा आणि जायफळ चेचून घेतलेलं आहे आणि गुळामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामुळे वेलचीने आणि त्यामुळे वेलचीची पण खूप छान अशी चव उतरली जाते. नंतर मी कढई गरम करायला ठेवून आता जी डाळ, गूळ, वेलदोडं जे होतं ते आपल्याला आता ह्या कढईमध्ये टाकायचं आहे आणि जे जायफळ होतं ते पण त्याच्यामध्ये टाकलं होतं, ते आता कढईमध्ये टाकायचं आहे. त्याच्यात गूळ पण टाकायचं आहे. त्याच्यामध्ये जायफळ, वेलचीची पूड पण होती. थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आणि आपल्याला हे गरम गूळ वितळायला लागला की हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ हा पूर्णपणे वितळला गेला ना तर व्यवस्थित अशी डाळ मऊ लुसलुशीत होते. आणि ज्यावेळेस आपण मुरांबा किंवा साखरांबा बनवतो ना, त्यावेळेस पण आपण जसा घट्ट पाक करतो आणि मुरांबा त्याच्यात टाकतो ना, तसं इथं पण पुरण घट्ट होण्यासाठी ज्यावेळेस आपण गूळ टाकतो ना, सुरुवातीला गूळ पातळ होतो आणि नंतर पाकासारखा आपल्याला घट्ट करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर पुरणपोळ्या फुटत नाहीत आणि जास्त चिकट होत नाहीत. काही वेळेस काय होतात, चपट्या होतात, पुरणपोळ्या फुगत नाहीत आणि फुटतात. आणि गूळ वितळण्यासाठी 1-2 मिनटं मी ताट पण ठेवलं होतं. अजून आपल्याला एकदा दोनदा हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आणि हे आपल्याला हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, हलवल्यामुळे त्याच्यातले गुळाचे खडे आहेत ते लगेच वितळले जातात.
ज्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकतो त्यावेळेस डाळ घट्ट व्हायला जरा वेळ लागते आणि गूळ वितळायला पण वेळ लागते, गडबड करायची नाही. त्यानंतर जाळीमध्ये मी शिजवलेली डाळ घेतली आहे आणि ही डाळ आपल्याला या पुरणपोळीच्या जाळीने व्यवस्थित अशी हलवून फेटून घ्यायची आहे आणि जाळीच्या खाली मस्त असं लुसलुशीत पुरण पडतं. गरम आहे तोपर्यंत पटापटा आपल्याला पुरण करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर जाळीतून खाली यायला वेळ लागतो. तुम्ही बघू शकता खूप छान जाळीदार लुसलुशीत कापसासारखं किती छान पुरण बनलंय ना. तुमचं पण असं जर पुरण बनत नसेल तर तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा सुरुवातीपासून शेवटपर्यंत. ज्या काही चुका होत असतील ना ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा, मी त्याची तुम्हाला उत्तरं नक्की देईन. तुम्ही बघू शकता किती छान असं पुरणपोळीच्या जाळीनं व्यवस्थित असं हे आपलं पुरणपोळी बनवण्यासाठी सारण झालं आहे का नाही. चला तर आपण आता हे उलथाण्याने सगळं काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं पुरणपोळीचं सारण बनवून तयार झालं आहे. आता आपण कणिक मळून घेऊया पुरणपोळी बनवण्यासाठी. सुरुवातीला मी मीठ टाकलं आहे. त्यानंतर आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. इथं मी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. काही ठिकाणी मैद्याचा वापर केला जातो. मैदा हा शरीरासाठी चांगला नसतो आणि मैद्यामुळे पोटाचे भरपूर असे आजार होतात. त्यासाठी मैद्याचा वापर केला नाही. मी गव्हाच्या पिठापासूनच एकदम मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या कशा बनतात हे तुम्हाला दाखवणार आहे. आता कणिक आपण मळू आणि कणिक अशी मळायची की जास्त घट्ट पण मळायची नाही आणि पातळ पण मळायची नाही.
हलक्याशा हाताने आपल्याला कणकीचा एक डो बनवून गोळा बनवून घ्यायचा आहे आणि मधून अधून पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण बनवायची नाही. आणि नंतर आपल्याला तेल टाकायचं आहे आणि आपल्याला गोळा तिंबून घ्यायचा आहे. तुम्ही बघा किती एकदम जसं पाव असतो तसं मऊ लुसलुशीत कणिक आपली बनवलेली आहे. आता ह्या कणिक लगेचच आपल्याला पुरणपोळी बनवायला घ्यायची नाही. 10 मिनिटे हे पीठ सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, पीठ जरा नरमतं आणि पोळ्या पटापटा केल्या जातात आणि जास्त निबर पोळ्या येत नाहीत. आता 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता किती छान असं कलर हिला, किती शाईन आलेला आहे या पिठाला, या गोळ्याला. आता ही कणिक अजून एकदा मी टिंबून घेतलेली आहे. हलक्याशा तेलाचा हात फिरवला आहे. नंतर थोडंसं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर पोळपाटाला एक सुती कॉटनचा कपडा मी बांधलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं तर पुरणपोळी चिकटत नाही आणि जास्त पीठ पण ह्याला लागत नाही. त्यानंतर आपल्याला कणिक घ्यायची आहे आणि हलक्याशा हाताने एक आपल्याला गोळा बनवायचा आहे आणि थोडीशी लाटायची आहे. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आता मी हे लाटून घेतलेलं आहे. त्यानंतर 5 बोटाने मी थोडंसं खाली दाबून घेतलं आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त पुरण मी पोळीमध्ये भरायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये किती पण पुरण भरा, ही पोळी अजिबात ही फाटणार नाही. आणि 2 बोटांनी अंगठ्याने मी व्यवस्थित असं खाली दाबून घेतलेलं आहे आणि नंतर बारीक असा उंडा बनवून हाताने चिपून घेतला आहे. आणि खाली पीठ लावून आता हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळी मळून घ्यायची आहे.
बनवून घ्यायची आहे. जास्त दाबायची पण नाही, हलक्या हाताने सुरुवातीला ते शेवटपर्यंत आपल्याला काटच आपल्याला दाबायचे आहे. तुम्ही जर मध्ये जर जास्त प्रेस केलं तर पुरणपोळीतलं पुरण आहे ते एकीकडं जास्त जातं. त्यासाठी काय करायचं आहे, काठ जास्त दाबून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काठ दाबलं की पुरणपोळी खूप छान अशी फुगते. दोन्ही साईडनं समान आपल्यालाही लाटायची आहे. त्याचं काठ आहे ती व्यवस्थित आपल्याला लाटायची आहेत. नंतर तवा गरम झाला की आपल्याला तव्यावरती तेल सोडायचे आहे. तेल सोडल्यामुळं काय होतं तर पोळी त्याला चिकटत नाही. हलक्याशा हाताने आपल्याला पुरणपोळी तव्यावर टाकायची आहे. पचली की आपल्याला उलटी करायची आहे आणि नंतर लगेचच आपल्याला तेल लावायचं आहे. मी सुरुवातीला तेल लावलं आहे आणि नंतर मी तूप लावलं आहे. बघा किती छान अशी आपली पुरणपोळी फुगलेली आहे का नाही, एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखी. दोन्ही साईडनं आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्या चुका तुम्हाला टाळता येतील. एकदम मऊ लुसलुशीत कापसासारख्या पुरणपोळ्या बनवून तयार आहेत का नाही. आणि ह्याच्यावर तुपाची धार सोडून तुम्ही कटाची आमटी, किंवा तुम्ही त्याला पुरणपोळीचा रस्सा किंवा येवणाची आमटी पण म्हणू शकता किंवा गुळवणीसोबतही तुम्ही खाऊ शकता. दुसरी पोळी पण मी तुम्हाला भाजून दाखवते. आता मी तुपाचा वापर करते ह्या पोळीसाठी. तुम्ही तेलाची किंवा तुपाची दोन्ही प्रकारच्या पोळ्या तुम्ही बनवू शकता. तुमच्या घरी तेलाच्या आवडत असतील तर तेलाच्या करा, तुपाच्या आवडत असतील तर तुपाच्या करा, काही प्रॉब्लेम नाही. आता मी साजूक तुपातली धार ह्याच्यावर सोडणार आहे. जास्त पुरणपोळी फुगली तर गॅस कमी करायचा आहे, त्याच्यामुळे काय होतं तर पुरणपोळी करपत नाही. किती छान मऊ लुसलुशीत कापसासारखी पुरणपोळी आपली बनवून तयार आहे का नाही? तुम्ही पण ह्या पद्धतीने पुरणपोळीचा स्वयंपाक करा, तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. आणि नवीन जर पुरणपोळी कोणी बनवत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी हा व्हिडिओ दाखवलेला आहे. पुरणपोळी कसं करायचं, पुरणपोळी करताना काय चुका होत्यात ह्याची डिटेल मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्ही त्याला तेल पण लावू शकता आणि तूप पण लावू शकता. अजून एक पोळी मी तुम्हाला दाखवते टम फुगलेली साजूक तुपातली. तुम्ही बघू शकता खूप छान अशी पोळी आपली साजूक तुपातली बनवून आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुरणपोळी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.